11वी प्रवेशाची शेवटची संधी, उर्वरित विद्यार्थ्यांसाठी विशेष मोहीम. पुणे. महाराष्ट्र राज्यातील इयत्ता 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेपासून अद्यापही वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षण संचालनालयाने दिलासादायक निर्णय घेतला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरूनही त्यांना अद्याप महाविद्यालय मिळालेले नाही किंवा ज्यांना महाविद्यालय मिळूनही काही कारणास्तव प्रवेश निश्चित करता आला नाही, अशा उर्वरित विद्यार्थ्यांसाठी 8 ते 10 जानेवारी 2026 या कालावधीत विशेष प्रवेश मोहीम राबवण्यात येणार आहे. शिक्षण उपसंचालक डॉक्टर सुचिता पाटेकर यांनी या संदर्भात पुणे, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, लातूर, नाशिक, संभाजीनगर आणि नागपूर या विभागीय शिक्षण उपसंचालकांना लेखी आदेश दिले आहेत. प्रवेश प्रक्रियेचे महत्त्वाचे टप्पे. प्रसिद्धी आणि जनजागृती. 6 आणि 7 जानेवारी 2026 रोजी या प्रक्रियेबाबत स्थानिक स्तरावर प्रसिद्धी दिली जाईल. विद्यार्थ्यांशी संपर्क. 8 ते जानेवारी 10 दरम्यान संबंधित शिक्षण विभागाकडून पात्र विद्यार्थ्यांशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला जाईल. प्रवेश निश्चिती. याच 3 दिवसांच्या कालावधीत ऑनलाईन प्रणालीद्वारे प्रवेशाची सर्व प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. यापूर्वी 13 ते 17 डिसेंबर 2025 दरम्यान अंतिम विशेष फेरी आयोजित करण्यात आली होती. मात्र त्यानंतरही अनेक विद्यार्थी प्रवेशाविना राहिल्याने पालक आणि विद्यार्थ्यांकडून सातत्याने विनंती केली जात होती. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये या उद्देशाने ही शेवटची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. संबंधित विभागांना अशा विद्यार्थ्यांची माहिती उपलब्ध करून देण्यात येणार असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन शिक्षण विभागातर्फे करण्यात आले आहे.